सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त 2.25 किलोचा प्रसाद. यासाठी 2.25 किलो रवा, 2 किलो साखर, 3 लिटर दूध, केशर 200 ग्राम, सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स, 5 केळी हे साहित्य वापरले आहे. प्रथम रवा चांगला भाजून घेतला. 2 किलो तूप, काजू 200 ग्राम, बदाम 200 ग्राम, मनुके 200 ग्राम, चारोळ्या 200 ग्राम. हे चांगलं कट करून घेतले लहान लहान व हे सर्व साहित्य 2 किलो तुपामध्ये छान भाजून घेतलं.
3 लिटर दूध कडकडीत गरम करून घेतले व त्यानंतर एका ग्लासात केशर भिजत घातले दूध घेऊन. रवा चांगला भाजून झाल्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड केले. त्यानंतर 5 केळी घातले, तेही छान खरपूस भाजून घेतले. रवा तूप सोडायला लागल्यानंतर त्यामध्ये 3 लिटर दूध ॲड केले व ते चांगले घाटलून घेतले. ते पूर्ण एकजीव झाल्यानंतर रवा चांगला शिजल्यानंतर त्यामध्ये साखर ॲड केली. 2.25 किलो रव्यासाठी मी 2 किलो साखर वापरली. ते चांगलं हलवून घेतलं. त्यानंतर त्यावर झाकण ठेवलं. 2 मिनटं वाफ आल्यानंतर पुन्हा ते ढवळून घेतलं. पुन्हा झाकण ठेवलं व त्यानंतर त्यात तुळशीपत्र ॲड केलं व झाकण ठेवून दिले. प्रसादाचा शिरा करताना तो जितका छान खरपूस भाजून घेऊ तितका तो छान होतो. फक्त त्याला सतत भाजत राहिलं पाहिजे, सतत हलवत राहिलं पाहिजे, तेव्हा तो छान होतो.
6/4/25.
आपला 2.25 किलोचा महापूजेसाठी लागणारा प्रसाद तयार झाला.